नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला पत्रकारांचा यथोचित सन्मान. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा उपक्रम. स्त्री पुरुष समानता घरातूनच सुरू व्हायला हवी. प्रसंगी स्वतःकडे दुर्लक्ष करत कुटुंबाला प्राधान्य देणारी, प्रत्येकाची काळजी घेत कुटुंबाच्या हितासाठी सदैव राबणारी स्त्री ही सर्वांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर रुपाली पाटील यांनी केले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित डिजिटल माध्यम क्षेत्रात कार्यरत महिला पत्रकारांच्या सत्कार समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्रवीणा महिला सबलीकरण फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्राध्यापिका प्रमोदिनी माने होत्या. कोल्हापुरातील शाहू स्मारक येथे सरस्वती प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. डॉक्टर पाटील म्हणाल्या की, पत्रकारितेत महिलांचा वाढता सहभाग निश्चितच कौतुकास्पद असून आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजहिताचे काम करतानाच स्वतःच्या आरोग्याकडेही गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. महिला कोणतीही असो, अगदी कौशल्याने आपल्या जबाबदाऱ्या सांभाळते, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते. कधीकधी कुटुंबाच्या हितासाठी आपल्या सर्वस्वाचाही त्याग करते. अनेक महिला सुपर वुमन बनण्याचा प्रयत्न करीत असतात, पण त्यांनी काही मर्यादाही पाळायला हव्यात. स्त्री पुरुष समानता हा केवळ चर्चेचा विषय नाही, तर या गोष्टी प्रत्यक्षात उतरण्याची गरज आहे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या महिला पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार सुनंदा मोरे, श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी महिला आघाडीच्या कोल्हापूर शहर अध्यक्षपदी अमृता पवार, उपाध्यक्षपदी सुरेखा शेजाळे तर सचिवपदी शुभांगी तावरे यांची निवड जाहीर करून त्यांना निवडपत्र प्रदान करण्यात आले. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी आभार मानले, तर जिल्हा सचिव संजय सुतार यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहर अध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, उपाध्यक्ष विजय यशपूत, शिरोळ तालुकाध्यक्ष इक्बाल इनामदार, हातकणंगले तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव, शाहुवाडी तालुकाध्यक्ष सतीश नांगरे, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मुकोटी, सहसचिव इंद्रजित मराठे, संतोष नादवडेकर, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, इचलकरंजी शहर अध्यक्ष श्याम संजापुरे, महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्षा प्रीती कलढोणे आदींसह संघटनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.